25, 30-30 हजार रुपये कमवतायत, त्यांना रोजगार मिळालेला आहे.
त्या खड्ड्यात नळातून पाणी भरून वरती यावं लागायचं. आता हे महिलांना सगळ्यांना माहिती असेल पूर्वीची 2004 पूर्वीची परिस्थिती कशी होती. पण भुजबळ साहेब आले, एक पाण्याची टाकी होती, 6 पाण्याच्या टाक्या झाल्या, पाणी पुरवठा सुरळीत झाला, पाईपलाईन झाली, त्याच्यामुळे खड्डे बुजले गेले, नंतर कॉन्क्रिटीकरण झालं, रस्ते सुधारले गेले. या ठिकाणी मुक्तीभूमी इथं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली धर्मांतराची घोषणा केली, त्या ठिकाणी भव्य असं स्मारक उभं केलं गेलं.
सत्तेचा फायदा कसा होईल ते पाहता. फुले शाहू आंबेडकरांचं नुसतं ते नाव घेत नाही, त्याप्रमाणे ते कार्य करतात. आज 8-10 दिवस झाले निवडणूक चालू आहे. या लक्ष्मीबाईची ओळख नव्हती, शंकर भाऊची ओळख नव्हती. आज भुजबळ साहेबांचे दोन्ही मुलं, दोन्ही सुना आणि शेकडो कार्यकर्ते पूर्ण येवल्यातल्या सगळ्या माणसांचा प्रचार करताय. आणि समोर काय आहे? एकाचा पोरगा आणि दुसऱ्याचा.
की 20-25 वर्षापूर्वी इथल्या येवल्याची अवस्था काय होती. एक ओसाड माळ रान म्हणून, दुष्काळी भाग म्हणून इथला येवला ओळखला जायचा.
थोडक्यात आपलं मनोगत मांडणार आहे. सर्व मान्यवरांनी जे आहे, बाळासाहेबांनी आहे, त्याच्यानंतर अण्णांनी. आज जर येवला शहरामध्ये जर बघितलं तर बहुतांश भागांमध्ये आपल्या ह्या कॉन्क्रिटायझेशनचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम सुरू आहे, पाण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर आता कामाची सुरुवात होणार आहे, जेणेकरून रोज चांगलं शुद्ध पिण्यालायक पाणी जे आहे आपल्याला उपलब्ध करून घ्यायचं आहे. रस्त्याची मोठ्या प्रमाणात बाकीच्या ठिकाणी सुद्धा काम, जेणेकरून महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून बनवलेलं जे काय खाद्यपदार्थ असेल, लोकोपयोगी वस्तू असतील, त्या तिथे त्यांच्यासाठी एक बाजारपेठ जी आहे उपलब्ध करून देणार आहोत. न करणारं काम हे आपल्या समोर आणून ठेवायचं आणि आपल्याला जे आहे वेगळ्या मार्गावर नेऊन ठेवायचं, भूल थापा द्यायच्या, असं काम जे आहे विरोधकांकडून होतं. विरोधकांच्या संदर्भामध्ये जास्त न बोलण्यापेक्षा आपण काय करणार आहोत, आपण काय विकास करणार आहोत. भुजबळ साहेब सुद्धा ऑनलाईन जे आहेत आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आपल्याला मार्गदर्शन करायला येत आहेत. आपण सर्वांनी जे आहे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहावं. साहेबांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील आणि त्या माध्यमातून आपण जसं भरघोस असं मतदान साहेबांना गेल्या निवडणुकीत केलं त्याच पद्धतीचे आशीर्वाद.